लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी वळवला. नीती आयोगाच्या नियमांना दाखवली केराची टोपली. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर खात्यांना बसत असल्याचं चित्र आहे. लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. नीती आयोगाच्या नियमांना पुन्हा एकदा केराची टोपली दाखवल्याचं दिसून येत आहे. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखाचा निधी वर्ग करण्यात आला होता. आता तिसऱ्यांदा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. नीती आयोगाने सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तसेच केंद्रातील सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाला पाठवलेल्या पत्रात या संदर्भात स्पष्ट नियमावली दिलेली आहे. याच नियमांचा आधार घेत आदिवासी विभागाने हा निधी वळवण्याचा निर्णयाला विरोध केला होता. दलित आणि आदिवासी समाजाचा निधी इतर ठिकाणी वापरला जाऊ नये यासाठी नीती आयोगाने पुन्हा एकदा स्पष्ट नियमावली जारी केली होती. ती नियमावली केंद्रातील सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाला पाठवली असून सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं होतं. या नियमानुसार हा निधी इतर कोणत्याही योजनेसाठी वापरता येणार नाही. जर या योजनांसाठी अधिकचा निधी द्यायचा असेल तरच तो त्या विभागाच्या लाभार्थ्यांना देता येतो. Bureau report, SBN Marathi, Mumbai.